अरे वा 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 वा, अरे काय भगवान मस्त उंच टेकाडावर घर बांधले. अरे तुझ्या घरी तर हवा खेळती आहे. अरे मस्त वाटतंय इथे. अरे भगवान, अरे तुला नेहमी म्हणत की मालक एक तरी दिवस झोपडीला पाय लावा, पण येळच मिळत नव्हता गड्या.
खाली बसतो मी.
भगवान, अरे आता आपण इथं आलो, दोघंच बोलत बसलो इथे, पण घरात तुला दिसत नाही तुझ्या.
मला काय मला माझी बायको की धुणं भांडी करायला आणि माझ्या बाप आपल्या कामावर.
अरे ठाऊक आहे मला, अरे तुझा बाप तर माझ्याच कामावर येते, पण आज आला नाही म्हणून तर बोललो ना.
काय मला आमच्या घरी मी तीन माणसं.
अरे ठाऊक आहे मला, तू, तुझा बाप आणि तुझी बायको.
नाही, मला पोरगी आहे मला.
हे भगवान, तुला पोरगी आहे?
हा पोरगी आहे मला, पण आंधळी आहे मला.
ए भगवान, ए, तुझी पोरगी आली आहे,
हा आंधळे.
पण तुझ्या पोरीचं नाव काय रे?
अरे बोलतो ना मनीषा.
मनीषा नाव आहे. एकदम मस्त नाव आहे मनीषा, म्हणजे मनातली इच्छा. ए, तू ठेवलंस ना नाव,
माझ्या बायको ठेवलं मला.
छान आहे, छान आहे. तर भगवान, आज तुझ्या झोपडीवर येण्याची उद्देश दोन. उद्देश नंबर 1, तुझ्या झोपडीला पाय लावायचा, आणि उद्देश नंबर 2, हायस कुठे का? उद्देश नंबर 2, तुला गावचा सरपंच बनवायचा.
सरपंच सरपंच.
तुला हा, रात्रीला मीटिंग झाली, तुला तर ठाऊक आहे. अरे या धनगरवाडीत हा जागीरा म्हणत त्याच होईल. आणि हे बघ, म्हणून रात्रीला मीटिंग मध्ये सांगून टाकले, म्हणलं गावात जर दारूबंदी करायची असेल तर सगळ्यात बेवड्या माणसाला आधी सरपंच बनवा म्हणून.
म्हणजे दारूबंदीची सुरुवात तिथून झाली पाहिजे का?
मालक, मी सरपंच झालो, संपूर्ण गावाची तंटामुक्ती होणार.
दादा, दादा, हात
अरे लेका, अरे नुसती तंटामुक्ती नाही, अरे गावचा सरपंच झाल्याबरोबर गावात दारूबंदी करायची आणि त्यासाठी लेका तुला
हाय धर ना.
अरे हा पडदा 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 पाहिजे तिकडं कर.
अगोदर दारू सोडावी लागेल काय?
बोले.
पण लेका खरी गंमत तर समोर आहे. आता तुला सरपंच झाल्याबरोबर दारू सोडावी लागेल आणि आज सरपंच झाल्याच्या आनंदात दारू प्यावी लागेल. अरे तुला दारू सोडावी लागेल म्हणून आज शेवटची पिऊन गेला. तुझ्यासाठी येता येता अख्खा खंबाच आणला. अरे बघ, त्यानंतर तुला दारू सोडावी लागेल का?
थांब ना थांब ना,
मी हा गेलो आणि आलो, तुला कामाला तर चांगल्या कामाला उशीर नको, नाहीतर तुझा बाप तुझी बायको कुणीतरी येऊन जाईल आणि गेम फीस कटून जाईल का?
हो, फिसकून जाईल.
मी हा गेलो आणि आलो, तुला कामाला. भगवान, तुझ्या पोरीच्या हाताने ग्लास बोलू म्हणजे तिला दिसतंय कुठं, काही फरक पडत नाही. मी हा गेलो आलो तुला कामाला.
हा बाई, ग्लास.
ए भगवान, अरे देशी नाही द्या, यात मवाचा माल आहे मवाचा. अरे पहिल्या भारती आणली आहे फुलवाली, त्याला आपल्याला ठाऊक आहे भगवान अक्का खंबा घेईल तरी जागचा हालत नाही.
थोडसा हात धरून राय, हात धर थोडसा हात तसा धरून राय, तसं धरून राय फक्त.
आज शेवटची पिऊन घे काय, तर चांगल्या कामाला उशीर उठे, पण ग्लास तुझ्या पोरीच्या हाताने बोलव.
मग मी थांब चांगला बसतो.
दिसतं काय?
हा पकडून पकडून राय म्हणलं पकडून.
आणि काय पाणी काय बसा, पाणी बसा. बसा. हा बाई, ग्लास आण, पाणी आण.
अरे भगवान, अरे खाली काय बसतो नाही का?
जातस
अरे आता गावचा सरपंच म्हणल्यावर कशी खुर्चीवर बसायची सवय करायची तर बस.
का पडदा असा करतो इकडे होऊ नको देऊ तो काय तो काय
बस बस.
हा बस.
पडदा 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 सरळ करशील हा?
आज तुम्ही
अरे सरपंच झालास आता गावचा.
अरे पडदा पडदा सरळ कर,
म्हणजे पाणी
तिकडे सरकव पडदा.
पाणी आण.
आणते आणते.
बरोबर.
हाय का नाही? एक नंबर आहे का नाही?
एक नंबर मला.
आपल्याला ठाऊक आहे माल एक नंबर आहे. आहे का नाही? एक नंबर आहे का नाही?
एक नंबर आहे.
आपल्याला ठाऊक आहे माल एक नंबरच आहे.
सगळं संपूर्ण गाव माझी इज्जत करते, माझ्याकडे माझी कोणी इज्जत करत नाही. मी गाव सरपंच.
ए चिकने, माझ्या गालफळा खाली मध्ये ना बघ. आज आज हा जागीरा पुन्हा परत आला. सांगितलं होतं तेव्हा तुला की हा जागीरा पुन्हा परत येईल, तेव्हा तेव्हा येईल मी माझी असेल, घर बी माझं असेल आणि काम बी माझं असेल. भगवान, आज तुझ्या पोरीच्या अब्रूची लेक्चर हा जागीरा पेशवच लागणार आहे.
अरे हे भगवान, अरे गावच्या निवडणुकीला उभं राहायचंय तर सगळ्यात अगोदर दोन पायावर उभं राहावं लागतं. अरे लेका आधीच खाली झोपलास होय. अरे आता तर तुझ्या मिरवणुकीची वेळ आली आहे. अरे आता हा जागीरा तुझ्या मिरवणुकीत नाचन म्हणत काय, भगवान जिंदाबाद. सैतान हाय जागीरा सैतान हाय. जो कुणी आपल्या विरुद्धात गेला त्याला पाठवतो आईच्या गावात आणि बापाच्या भावात. चौकटीला गाव खाली होती काय? आज तुझ्या अब्रूची नजर आज जागीरा वेशीवर टाकला.
कोण आहात तुम्ही? इथे कशाला आलात? कोण?
ओळखली नाही मला होय? अगं तुझ्या या ठिकाणी हाताने माझ्या थोबाड चांगली होती ना.
कोण कोण जगीरा? जगीरा नाही नाही
ये ना माझ्या भाऊ.
नाही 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 बाबा, बाबा मला वाचवा.
अगं तुझा बाप एवढा आहे, तो दारू पिऊन झोपलाय. आता इथं तू आणि मी.
नाही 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 बाबा मला वाचवा बाबा नाही.
साली हाताला चावते का? चिकने आलीस ना माझ्या जाळ्यात आहे. हा तुझ्या इथल्या जागीरा इथल्या वाळा वाळा करे.
तुझ्या त्या याराला सांगितलं होतं का तुला की आपल्या उद्या लोक गेला, त्याला कोणाला कोणी? तिकडे जगात असा कसला आहे की तू सुटू शकला नाही आहे.
नाही, नाही, मला माफ करा. मला सोडा.
सोडून देऊ तुला होय? काय तुझी मस्त
नाही, नाही, मला सोडा.
अगं माझं काय बी उपयोग नाही. पण तिकडचा तसा कसला की तू सुटू शकला नाहीये.
नाही, नाही.
केला सालीला मोकळे. आता ती बी मोकळी आणि आपण भी मोकळा. सगळे कसे मोकळेच मोकळे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कारण धरतीच्या मारी तिच्या लेक हो, मग आपलं कामच आहे ना. केलं तर केलं, नाही तर केलं लावली.